विवाद, आम्हाला विवादचं माहिती नव्हतं. जेव्हा आम्ही प्रेस कॉन्फरन्स केलं तर तोंडातून चुकून आमच्याकडून Nashik कुंभ निघालं होतं, पण आम्ही पण आता त्र्यंबक कुंभ हेच आम्ही म्हणणार आहोत. फक्त धर्माच्या नावाखाली आम्ही बटवारा करू समाजामध्ये आणि समाजाचा समरसता बिघडून घेऊ, हे मला मान्य नाही. जे आम्हाला आमचं आहे ते आम्हाला द्या भाई. पाहिजे. लोक कहते हैं ना हिंदी में, सीधी उंगली से घी नहीं निकला तो उसको टेढ़ी भी करना चाहिए. नमस्कार, जय श्री महाकाल, ओम नमो नारायण. मी आचार्य Mahamandaleshwar स्वामी डॉक्टर Lakshmi Narayan Tripathi.
हो.
आज Saamana बरोबर बोलताना मला खूप आनंद होत आहे, कारण की Saamanaचं आम्ही लहानपासून Saamana ऐकत असतो आणि आता Saamana टेक्नॉलॉजी वाढत चालली आहे आणि आम्ही Nashikचे त्र्यंबकचे कुंभ, त्र्यंबक कुंभ जे आहे 2027चं कुंभचा आगाज करायला आम्ही आलेलो होतो Nashikला. आज आमचं त्र्यंबकचं दर्शन आहे आणि तिकडून आपण मुंबईला परत निघणार. आम्ही अहमदाबादवरून आलो आणि मुंबईवरून परत दिल्लीला निघून जाणार. आमचे पूर्ण Mahamandaleshwar महाराष्ट्राचे श्री महंत, महंत, साधू, साध्वी सर्व आलेले. कलेक्टर साहेब, शर्मा साहेब आणि मनीषा मॅडम या दोघांबरोबर भेट झाली आणि हे म्हणणं होतं की आमचं की आम्हाला दुर्लक्ष नका करू, त्याला एकत्र घेऊन, कारण की किन्नर आखाडा पण आखाडा आहे आणि आम्ही 2015 मध्ये स्थापित झालो, 2016चा कुंभ केलं, 2019ला आमचं अनुबंध जुना आखाड्याबरोबर झालं की आम्ही शाही स्नान जुना आखाड्याबरोबर करणार, तर त्र्यंबक क्षेत्रामध्ये आमचं कुंभ लागेल आणि आम्ही त्र्यंबक कुंभ म्हणतो कारण की कुशावर्त क्षेत्र ते आहे आणि त्याचं सुंदरता वेगळी आहे आणि मा गोदावरी तिकडं आहे. तर मी तेच आमचं म्हणणं होतं की आम्हाला सम्मिलित करा. आमचा आश्रम नाही आहे आपल्या त्र्यंबक क्षेत्रात किंवा Nashikमध्ये, तर सरकार त्याच्यासाठी पण कुठलं तरी योजना तहत सर्व वंचित समाज आहे किन्नरांचा, तर आम्हाला 99 वर्षाच्या करारावर कुठली जमीन द्यावं, तिथे आम्ही आश्रम बांधावं, देऊळ बांधावं किन्नरांचं आणि आपलं धर्माचं प्रचार प्रसार तिथून आम्ही करावं, हे आमची इच्छा आहे. आणि 2027चा कुंभ दिव्य भव्य सुंदर सुरक्षित असा कुंभ असायला पाहिजे, हीच आशा घेऊन आम्ही कमिशनर आणि कलेक्टर साहेबांना दोघांना भेट घातली. आमचं प्रेस कॉन्फरन्स झालं. आम्ही 2027 महाराष्ट्र त्र्यंबक कुंभाचं एकदम सुंदर असं दृश्य बघायसाठी खूप आतुर आहोत. लकलकी नजरेने आम्ही त्याची वाट पाहत आहोत की आम्ही कुंभात येऊ आणि भव्य रीतीने सत्य सनातन धर्माचं धर्मध्वजा उभं करून आमचं धर्माचं प्रचार प्रसार आणि किन्नर आखाड्याचं विस्तारचं कार्यक्रम Nashik कुंभामध्ये होईल.
कुंभ तुम्ही सांगितलंय की त्र्यंबक कुंभ, त्र्यंबक Nashik की त्र्यंबक असा जो वाद चालू आहे त्याच्यावर तुमचं काय आहे?
आमचं जसं बघा, आमचं जुना आखाड्याबरोबर अनुबंध आहे की आम्ही शाही स्नान जुना आखाड्याबरोबर करू.
मागणी जी त्यांची आहे.
तर जे आखाडा परिषद रवींद्रपुरीजी, जे हरिगिरी महाराज, जे आमचे गुरु पण आहेत, कारण की 2021च्या कुंभामध्ये हरिद्वारच्या आम्ही आणि काही लोक हरिगिरी महाराजकडून दीक्षा घेतली. तर जसं हरिगिरी महाराज सांगतात आणि जसं आमचं आखाडा परिषद अध्यक्ष रवींद्रपुरीजी म्हणतात, तसं त्र्यंबक कुंभ किन्नर आखाड्याचं पण हे मापदंड आहे. आणि जे विवाद आम्हाला विवादचं माहिती नव्हतं, जेव्हा आम्ही प्रेस कॉन्फरन्स केलं तर तोंडातून चुकून आमच्याकडून Nashik कुंभ निघालं होतं, पण आम्ही पण आता त्र्यंबक कुंभ हेच आम्ही म्हणणार आहोत.
मग Nashik त्र्यंबक का नको?
आता ते वाद आता जसं बसून होईल तसं आपण बघूया. आम्ही संन्यासी परंपरा आहोत, आम्ही शैव्य आहोत, तर आमचं त्र्यंबकच आमचं हे आहे आणि ते मान्यता जी आहे प्राचीन मान्यता, त्या मान्यतेप्रमाणे आम्ही त्र्यंबक कुंभ हेच म्हणू.
ममता कुलकर्णींच्या बाबतीत काय सांगाल?
काय सर्व बोलून झालेलं आहे, काय एकच प्रश्न?
तरी पण आता तर त्यांनी हे केलंय ना, आहेत का त्या महामंडळाच्या?
काय? श्री यमाई ममतानंदगिरी आमच्या आखाड्याचे Mahamandaleshwar आहेत.
आहेत.
हा.
आणि या पुढच्या कुंभात पण त्या असतील, Nashik Trimbakeshwar कुंभात सहभागी होणार त्या.
हो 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 प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
जिल्हाधिकाऱ्यांनी तुम्हाला कसा प्रतिसाद दिला तिथे जागा मागितल्यानंतर तुम्ही 99 वर्षाचे कराराचे?
जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं नाही नाही, खूप खूप चांगल्या रीतीने आम्हाला प्रसिद्ध साध भेटला कलेक्टर पासून, जिल्हाधिकारी पासून, कमिशनर मॅडम पासून, की कुठल्या रीतीचे भेदभाव आम्ही किन्नर समाजाबरोबर, किन्नर आखाडाबरोबर करू नये, असं एकदम ठाम असं वक्तव्य त्यांच्याकडून आमच्यासाठी आलेलं आहे. आणि आम्ही शर्मा साहेब आणि खत्री मॅडम दोघांचा खूप आभार मानतो की इतकं सुंदर रीतीने आम्हाला त्यांनी सन्मान दिलं, त्यांनी आवभगत केली आणि आमचं वक्तव्य त्यांनी ऐकून घेतलं, ते महत्वाची होती.
तुमचं यापूर्वी एक पुस्तक प्रकाशित झालेलं आहे, एकूण तुमचा जीवन प्रवास त्याच्यावर.
हो, मी हिजडा मी लक्ष्मी मराठीमध्ये आहे.
हा, मराठीत आहे. आता प्रयागराजचं तुमचं पहिलाच कुंभ होता, त्याचा अनुभव, दुसरा कुंभ, त्याच्यावर काय अनुभव काय तुम्ही?
नाही नाही, दुसरं कुंभ आहे. नाही, सुंदर कुंभ असतं ना, प्रयाग वेगळं आहे.
हा
आमचं Nashik चं पहिलं कुंभ होईल, किन्नर आखाड्याचं Nashik चं पहिलं कुंभ आहे हे.
हा हा
कारण की आम्ही 2016 सिंहस्थ Nashik नाही, त्र्यंबकचं आमचं पहिलं कुंभ आहे हे.
हम्म
आणि पहिलं आमचं स्थापनाच 2015 मध्ये झाली आणि 2014 मध्ये Nashik कुंभ होऊन गेलेलं होतं.
हम्म
तर 2015 मध्ये आमचं स्थापना झाली, तर 2016चं सिंहस्थ कुंभ आम्ही केलं उज्जैनीचं, 2019 प्रयागराजचं अर्धकुंभ, 2021 हरिद्वारचं कुंभ आणि 2025चं महाकुंभ प्रयागराजचं आम्ही केलेलं आहे. आणि त्र्यंबकचं आमचं पहिलं कुंभ असेल किन्नर आखाड्याचं.
किन्नर आखाड्याचे संस्थापक मग तुम्हीच ना?
मी आणि दुर्गादास.
अजय दासचं काही संबंध नाही?
नाही, त्यांना काढून टाकलेलं आहे आम्ही. ते होते आमच्या बरोबर, पण त्यांच्या वागण्यामुळे आम्ही त्यांना बाहेर काढलं. त्यांचं लग्न झालं, त्यांची मुली आहे, ते आपल्या जयपूरमध्ये राहतात. आणि जे कांड त्यांनी 25 मध्ये केलं, ह्या 25 मध्ये प्रयागराजमध्ये ज्यांनी खोटं लेटर हेड काढून त्यांनी जे विवाद करण्याचा प्रयत्न केलं, त्यांना आम्ही लीगल नोटीस पाठवलेला आहे, मानहानीचा दावा केलेला आहे आणि असं 2-3 लोकांवर केलेलं आहे जे अपशब्द किन्नर आखाड्याबरोबर बोलत होते, त्यांच्यावर केसेस वगैरे आम्ही करण्याचं पूर्ण चालू आहे. ते लीगल टीम बघत आहे आमची.
प्राचीन काळापासून म्हणजे रामायणात पण किन्नर आखाड्यांना किंवा किन्नर समाजाला एक विशिष्ट महत्व आहे. तर तुम्ही मग इथं राम मंदिरात गेला होता का दर्शनाला?
हो,
जाऊन आलात. मग असं असताना मग Nashik कुंभ का नको तुम्हाला?
आमचं त्र्यंबक पण आम्ही शैव पण आहे ना, शिवाचे गण आहेत किन्नर.
हो, पण Nashik त्र्यंबक पण ठीक आहे ना म्हणजे.
आता जे आखाडा परिषद निर्णय घेणार त्याच्याबरोबर आम्ही आहोत. रवींद्रपुरी महाराज जे निर्णय घेणार आखाडा परिषद आणि हरिगिरी महाराज जे निर्णय घेणार.
कारण प्रशासनाचं जे नियोजन आहे दोन्ही दोन्ही ठिकाणी होणार आहे. तर मग हा वाद काय हो, तुम्हाला कसं वाटतं?
आता ते मला काय त्याच्याबद्दल बोलायचं नाही. मी माझं दृष्टिकोन स्पष्ट केलेलं आहे. हरिगिरी महाराज आणि रवींद्रपुरी महाराज बसून जे निर्णय घेणार आखाडा परिषद, जे निर्णय घेणार, आम्ही जुना आखाडा बरोबर आहोत, तर जसं जुना आखाडा चालेल तसं किन्नर आखाडा पण त्यांच्याबरोबर चालेल.
असा द्वेष पसरवला जातोय, तर त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
बघा, आम्ही सनातनी आहोत आणि सनातन धर्माचं वैभव, गर्व आम्हाला असायला पाहिजे आणि त्याचा आम्हाला सेलिब्रेशन करायलाच पाहिजे माणसानी, आणि आम्हाला गर्व असायला पाहिजे आम्ही सनातनी आहोत. फक्त धर्माच्या नावाखाली आम्ही बटवारा करू समाजामध्ये आणि समाजाचा समरसता बिघडून घेऊ हे मला मान्य नाही. सर्वांचं स्थान आहे या भारत भूमीवर, भरपूर लोक आहे, पण जे सनातनींचं आहे ते सनातनींचं भेटायला पाहिजे. किंवा आपण मथुरा बोलो किंवा ज्ञानवापीचा मुद्दा बोलो, हे सर्व अजून पण लखलखीत आहेत, एकदम जोरात चाललेला मुद्दा आहे आणि आम्ही टोटल सनातन धर्माबरोबर आहोत, पण विवाद करू नाही. आता जसं बघा, आम्ही लोक किती सन्मानाने राम मंदिरसाठी पण कोर्टात गेलो, जे कोर्टात निर्णय झालं त्या निर्णय बरोबर आम्ही चाललो. तसं दुसऱ्या सर्व गोष्टींवर आम्हाला पण समाजामध्ये समरसता ठेवायला पाहिजे. कुंभ जेव्हा येतो, कुंभ जेव्हा आपण करतो, त्याच्याबद्दल पण किती सुंदर गोष्ट आहे की समाजामध्ये समरसता असते, भेदभाव नसते, जातपात नसते, कास्ट नसते कुठली, है ना, कुठलं रंगाचा भेदभाव नसतो, कुठला सोशल स्टेटसचा भेदभाव नसतो. सर्व त्याच कुंडामध्ये, त्याच गंगेमध्ये स्नान करतात, सर्व एका घाटीवर असतात. तर ते सुंदर आपल्या समाजाचं, सनातन धर्माचं ही सुंदरता आहे की समरसता शिकवते, समरसता शिकवते. पण जेव्हा आपली गोष्ट आपल्याला पाहिजे, लोग कहते हैं ना हिंदी में, सीधी उंगली से घी नहीं निकला तो उसको टेढ़ी भी करना चाहिए. तो हम सनातनी है, हम अपने सम्मान के लिए, धर्म के लिए, धर्म रक्षिते रक्षिता, आपल्याला लढा घालायला पाहिजे. पण नुसता ना भेदभाव घालून, नुसतं फुकटचे लढाई लफडे करून काय फायदा होणार नाही समाजामध्ये.
म्हणजे एकूणच हिंदू मुस्लिम द्वेष नको आहे तो.
द्वेष नको, जे आम्हाला आमचं आहे ते आम्हाला द्या भाई.
हा तो ठीक आहे ना, हिंदू धर्माचा अधिकार जो आहे त्या अधिकाराने ते सर्व मिळायला पाहिजे, परंतु त्याच्या नावाखाली जो मुस्लिम द्वेष पसरवला जातोय.
त्याच्या नावाखाली जे जे पसरवलं जातं ते मला समरसताचा विश्वास आहे समाजामध्ये. आमचं सनातन धर्म समरसता शिकवतो.